व्हीव्हीपी इंजिनिअरिंग महाविद्यालयातील कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग तसेच artificial intelligence and data science विभागातील तब्बल 150 विद्यार्थ्यांनी जामश्री येथील सॉफ्टवेअर स्टार्टअप कंपनी कोअर इंटेग्रा तसेच जामश्री आवारातील विविध कंपन्यांना भेट दिली. याप्रसंगी संस्थेचे मुख्यस्थ राजेश दमानी यांनी विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन करीत सोलापुरात राहून आपल्याला सॉफ्टवेअरमध्ये अत्यंत चांगले भविष्य असून विद्यार्थ्यांनी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून प्रकल्प राबविले पाहिजेत असे म्हणाले. तर याप्रसंगी प्राध्यापक श्रीनिवास मदरी, प्राध्यापक पाणसूर, प्राध्यापक घंटे यांची विशेष उपस्थिती होती. तर वेगवेगळ्या इंडस्ट्रीजना भेट देऊन प्रात्यक्षिक ज्ञान मिळविण्यासाठी नेहमीच महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष जी. के. देशमुख, संस्थापक सचिव अमोल नाना चव्हाण यांचे विशेष प्रोत्साहन मिळते. तर सदरील भेट यशस्वी करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर उमेश मुगले, प्राध्यापक अविनाश पाटील यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.